नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण चेअरमन डेअरी फार्मवर आलो आणि एकदम जबरदस्त असा लॉट विक्रीसाठी चेअरमन साहेबाकडे आलेला आहे. तुम्ही म्हशी बघू शकता, म्हशीचे एकदम जबरदस्त लॉट्स आहेत आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर नमस्कार चेअरमन साहेब, जय श्रीराम.
मागून मागून. नमस्कार, जय श्रीराम. मागून
तर किती म्हशी आहेत आज आपल्या?
आपल्याकडं आज 10 म्हशी होत्या.
10 म्हशी आहेत विक्रीसाठी, बघू शकता मित्रांनो.
तुम्ही पहा इथं
मित्रांनो म्हशीच तुम्ही ठेके बिके बघा आता या व्हिडिओच्या माध्यमातून. आज सगळा जो चेअरमन डेअरी फार्मवरती लॉट होता तो सगळा विक्रीसाठी आणलेला आहे. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहे, बघू शकता. तर या सगळ्या ताज्या म्हशी चेअरमन साहेब?
ताज्या काही गाभण आहे ना, काही वेलेली.
हा हा
ती वेलेली, ती पण वेलेली.
ती हा मित्रांनो तुम्ही
विशाल तसं नाही आणून जरा असं व्यवस्थित उभं.
म्हशी बघा मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून एकदम क्वालिटीच्या,
सारख्या धरा सगळ्या.
बच्च्यासाठी येड्यावानी करते. हे पहा इथं ठेका सगळ्या एकाचड एक क्वालिटीच्या म्हशी, प्युअर हरियाणाच्या पारड्या बरं का, सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या पारड्या आहे.
एकदम टॉप क्वालिटी. मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही म्हशी बघा, म्हशी एकदम प्युअर हरियाणाच्या आणि टॉपच्या पारड्या आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
तिचा बघा ठेका,
ही पण आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे.
ती 1.41 ला दिलेली.
मित्र 1.41 का
तिचा मागचा ठेका बघा,
मित्रांनो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून म्हैस बघा, 1.41ला दिलेली आहे आणि तिची क्वालिटी जर बघायची झाली तर एक नंबर म्हैस. आता 20 लिटरच्या बोलीच्या आसपास जवळ आता ही म्हैस असणार आहे. आपण विचारून घेऊ त्यांच्याकडून. आणि हिच्या खाली पारडी. मित्रांनो संपूर्ण लॉट बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून, सगळ्या एक नंबरच्या तोफाच्या. तर चेअरमन साहेब काय रेटच्या म्हशी बरं आता अंदाज या?
त्या सगळ्या 1,31,000च्या भावाच्या रेटच्या म्हशी.
1,31,000च्या भावाच्या. तर
म्हशी सुद्धा तुम्ही पाहता दुसरे प्युअर हा प्युअर रिंग वगैरे खालचा ठेका बघा. बा ताजी जनली बरं का, सकाळी जनली ती.
सकाळी जाणलेली मित्रांनो बघू शकता, घाण लागलेली तिला, ताजी जाणलेली आणि वर बघितलं ते एकदम रिंग टॉप.
एकदम रिंग. आणि आपल्याकडे चेअरमन डेअरी फार्मवर माल सुद्धा क्वालिटीचाच असतो. चेअरमन डेअरी फार्मचा माल कधीच म्हणजे हे दुसरा माल हेटा माल नसतो, ओरिजिनल माल असतो.
मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवर विक्रीसाठी अवेलेबल आहेत. या संपूर्ण लॉट आहे आपल्या चेअरमन साहेबाकडे विक्रीसाठी. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाजारात येऊ शकता. आता या म्हशी संपूर्ण डेअरी फार्मसाठीच आहे.
हा ओरिजिनल दुधाच्या 14-14 लिटर बोलीच्या म्हशी येतात. आणि तुम्ही पूर्ण बाजारचा व्हिडिओ घ्या आणि चेअरमन डेअरी फार्मच्या म्हशी बघा. हे बघा, हे बघा, हिचा मोकळ्यापणा बघा, बघा बघा मोकळ्यापणा. चला दादा गेला ना मग आता तू मागितले तर देऊ ना. हे नाशिक वरून येतात म्हशी न्यायला.
हा का
पड रे.
मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी संपूर्ण बघा, ठेके बघा. ह्या ज्या म्हशी आहेत एकदम टॉपच्या आहेत आणि एकदम क्वालिटीच्या चेअरमन डेअरी फार्मवरती व्यवहार केले जातात. तुम्हाला जर व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी जर आवडल्या असत्या तर
माझी शेतकरी बांधवांना, व्यापारी बांधवांना विनंती आहे, एवढाच महिना म्हणजे माल नंतर जसं जसं उन्हाचा तडाखा वाढत तस तसे म्हशीची संख्या पण कमी होऊ राहिली आणि दुधाचे दर पण वाढू राहिले आणि म्हशीची किमती सुद्धा आता दर दर शुक्रवारी 10-10 हजारांनी बाजार फास्ट होऊ राहिले.
हा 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 दर शुक्रवारी 10-10 हजारांनी फास्ट होते. तर चेअरमन साहेब, हिचे काय रेट सांगितलं बरं या म्हशी?
हिची 1.25.
1.25. हा, फायनल किंमत आहे
आणि 1.20 पर्यंत होईल ना.
1.20 पर्यंत फायनल होणार आहे. मित्रांनो बघू शकता.
1.15 पर्यंत 10-5 हजारात इकडं तिकडं करावं लागतं. पण म्हशी म्हशी सगळ्याच क्वालिटीच्या म्हशी.
हा हा
असं आहे, आत्ता आपलं महाराष्ट्रात नाव झालेलं आहे चेअरमन डेअरी फार्मचं, त्याच्यामुळे आपल्याकडे म्हशी अजिबात सुद्धा नको. विशाल बांध बांध बांध, काय गरज नाही. विकलेली ती ती म्हैस विकली, ही 1.41.
1.41ला आहे. किती दूध आहे तिला चेअरमन साहेब?
हा, हिला 18 लिटर दूध आहे.
18 लिटर. मित्रांनो बघितलं व्हिडिओच्या माध्यमातून 18 लिटर दूध आहे.
वर जाऊ दे.
किती वेळ आता होती?
ही तिसऱ्यांदा आहे. हे पहा बघा,
मित्रांनो ठेका बघा व्हिडिओच्या माध्यमातून म्हैस एकदम.
बांध तिथं.